नमस्कार, मी निलेश देसाई, ज्योतिष, वास्तू, अंकशास्त्र व टॅरो कार्ड सल्लागार. आज आपण थोडीशी अक्षय तृतीयेबद्दल माहिती घेऊया की येत्या तीस तारखेला, एप्रिलच्या तीस तारखेला अक्षय तृतीया ही तिथी आहे. तर या दिवशी अक्षय तृतीया हे किती वाजेपर्यंत आहे किंवा या दिवशी आपण कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत ज्याची आपणाला भविष्यात अक्षय अशा पुण्याची आपणाला प्राप्ती होईल, त्या त्याच्या माध्यमातून आपण सुखी, समाधानी आणि समृद्ध असं जीवन जगू शकतो. आता आपण बघतोय तर तीस तारखेला अक्षय तृतीया ही तिथी दिलेली आहे, म्हणजे या दिवशी वार आहे बुधवार. परंतु आपण इथं बघतोय की तृतीया तिथी ही चौदा वाजून बारा मिनिटापर्यंत म्हणजे दुपारी दोन वाजून बारा मिनिटापर्यंतच आहे. म्हणजे बुधवारी तीस तारखेला संपूर्ण दिवस तुम्हाला अक्षय तृतीया आहे असं नाही, तर तृतीया ही तिथी तो त्या दिवशी म्हणजे बुधवारी तीस तारखेला दुपारी दोन वाजून बारा मिनिटापर्यंतच आहे. त्यामुळे तुम्हाला जे काही नवीन खरेदी करायची असेल, सोनं घ्यायचं असेल किंवा नव्या गोष्टी चालू करायच्या असतील, कोणते मुहूर्त तुम्ही काही योजलेले असतील ते तुम्हाला करायचे असतील, तर या सर्व गोष्टी तुम्हाला तीस तारखेला दुपारी दोन वाजून बारा मिनिटाच्या आतच सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत, तरच असं ग्राह्य धरलं जाईल की तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी या गोष्टी केल्या. आता अक्षय तृतीयेला आपण काय करू शकतो, तर अक्षय तृतीया या तिथीच तिथीमध्येच अक्षय असं आहे, म्हणजे ही तिथी क्षय न पावणारी आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही कोणतेही काम केलं तर ते अक्षय होतं. यामध्ये सर्वप्रथम केलं जातं ते म्हणजे दान. तुम्ही या दिवशी जर का दान केलं तर ते अक्षय होतं, म्हणजे त्याचा क्षय होत नाही व त्याचा फायदा आपणाला आपल्या आयुष्यात होणाऱ्या पॉझिटिव्ह गोष्टींसाठी होतो. त्यामुळे नक्कीच या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तींना दान करा. यामध्ये तुम्ही अन्नदान करू शकता. आता उन्हाळ्याचा सीझन असल्यामुळे यावेळी तुम्ही मातीची भांडी म्हणजे मटका दान करू शकता. म्हणजे गरजवंताला, जे गरजू व्यक्ती असतील त्यांना ज्या गोष्टी हव्या असतील त्या तुम्ही दान करा. याचबरोबर तुम्ही या दिवशी नवीन वाहन खरेदी करू शकता, तुम्ही सोने खरेदी करू शकता. आणि याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे की या दिवशी जास्तीत जास्त मला जप करायचा आहे. आपला बराचसा वेळ हा तुम्हाला अध्यात्मात घालवायचा आहे, म्हणजे देवाचं नामस्मरण करणं, स्तोत्र वाचणं, अशा गोष्टीत हा दिवस घालवा, जेणेकरून या दिवशी तुम्ही कोणतीही गोष्ट केली तर ते अक्षय होते. म्हणजे तुम्ही जप केला तर तो अक्षय होऊन जाईल, त्याचा आपल्याला भरपूर असे लाभ भविष्यात होतील. याचबरोबर तुम्ही काही दान केलं तेही अक्षय होईल. व तुम्ही या दिवशी सोनं केलं तर असं समजलं जातं की या दिवशी सोनं केलं तर ते कधी आपल्याला तुटवटा तुटवटा त्याचा पडत नाही, म्हणजे सोनं सोने अक्षय होऊन जातं आपल्या घरात, त्यात वाढत हो होत जाते, ते कधी आपल्याला कमी पडत नाही. त्यामुळे या दिवशी तुम्ही सोने खरेदीही करू शकता. आता आपण बघितलं की अक्षय तृतीया ही तीस तारखेला म्हणजे बुधवारी दुपारी दोन वाजून बारा मिनिटापर्यंत आहे. त्यामुळे तुम्ही ज्या गोष्टी नवीन काही खरेदी करणार असाल, नवीन वाहन घेणार असाल, नवीन काही मुहूर्त करणार असाल, त्याचबरोबर जे काही तुम्ही दान करणार असाल, याचबरोबर तुम्ही काही जो जप करणार असाल, स्तोत्र वाचणार असा असाल तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला बुधवारी दुपारी दोन वाजून बारा मिनिटाच्या आतच करायच्या आहेत. तर तुम्ही ही गोष्ट अक्षय तृतीया दिवशी केली असं गृहीत जाईल, गृहीत धरलं जाईल व त्याचं फळ तुम्हाला अक्षय पटीनं म्हणजे ज्याचा कधीच क्षय होणार नाही अशा प्रमाणात तुम्हाला मिळालं जाईल. व या दिवशी केलेला जप हा खरंच अक्षय होतो व त्यामुळे आपल्या बऱ्याच आयुष्यातल्या अडचणी ह्या नाहीशा होतात व त्याचा फायदा आपल्याला सुखी, समाधानी आणि समृद्ध जीवन जगण्यासाठी होतो. तुम्हाला जर का असेच जर आमचे व्हिडिओज पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला आजच लाईक व सबस्क्राईब करा. याचबरोबर तुम्हाला जर का तुमची वास्तू व्हिजिट हवी असेल, तुम्ही ज्या ठिकाणी राहता त्या घरात काही वास्तुदोष असतील किंवा तुमचे जो काही बिझनेस प्लेस असेल, व्यवसाय ठिकाण, त्या त्या ठिकाणी तुम्हाला अपेक्षित प्रगती होत नसेल, त्या ठिकाणी काही वास्तुदोष असतील ते तुम्हाला घालवायचे असतील, त्याचबरोबर तुम्हाला ज्योतिष आणि अंकशास्त्राचं मार्गदर्शन हवं असेल तर नक्कीच आमचे संपर्क करा. आमचा नंबर आहे nine seven six three nine seven five two six nine. Thank you.